नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण या खास व्हिडिओमध्ये बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, लाडकी बहीण योजना आणि ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यांचे अपडेट्स. गेल्या अनेक दिवसांपासून आपण ऐकत होतो, आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परवा पैसे येतील, पण प्रत्यक्षात पैसे कधी येणार हे समजत नव्हतं. मात्र आता हक्कानं सांगता येईल की ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यांचे हप्ते थेट बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेत. राज्यभरातील तब्बल दोन कोटी बावन्न लाख बहिणींना लाभ मिळणार आहे. मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालाय. प्रत्येक पात्र बहिणीच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले. काही बहिणींना ऑगस्ट हप्ता अजून मिळालेला नसेल तर त्यांच्या खात्यात हे पैसे लवकरच येणार आहेत, कारण सर्व अर्जांची तपासणी आणि पडताळणी पूर्ण झालेली आहे. कालपर्यंत ऑगस्ट हप्ता वितरित झाला आणि आता लगेचच सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता सुरू झालेला आहे. सप्टेंबर महिन्याचाही हप्ता एक हजार पाचशे रुपये इतकाच आहे. म्हणजेच ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळाला आहे त्यांच्या खात्यात आपोआप सप्टेंबर हप्ताही जमा होत आहे. म्हणजेच एकूण तीन हजार रुपये या दोन दिवसात लाखो बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. प्रत्येक महिन्याचा हप्ता सामान्यतः शेवटच्या आठवड्यात जमा केला जातो. मात्र ऑगस्ट महिन्याच्या शेवटी मुंबईमध्ये मोठे मोर्चे, आरक्षणावर चर्चा आणि मंत्रिमंडळ बैठका सुरू असल्यामुळे उशीर झाला. त्यामुळे ऑगस्ट हप्ता वेळेवर आला नाही. पण आता सरकारने सप्टेंबर हप्ताही लगेच सोडून बहिणींचा आनंद दुप्पट केलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ऑगस्टसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये निधी मंजूर केला. त्याचप्रमाणे सप्टेंबरसाठीही तीन हजार सहाशे कोटी रुपये निधी सोडण्यात आलेला आहे. हा पैसा थेट बँकांमध्ये पाठवण्यात आला असून बँकांमधून तो थेट पात्र बहिणींच्या खात्यात जमा होत आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना लाभ? आजच्या तारखेला निधी टप्प्याटप्प्याने वितरित होत आहे. सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत मुंबई, पुणे, परभणी, बीड, जालना, सोलापूर, कोल्हापूर, नंदुरबार, बुलढाणा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये पैसे आले. दुपारी दोन नंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत इतर प्रमुख सहा जिल्ह्यांमध्ये निधी सोडण्यात येणार आहे. पुढच्या दोन दिवसात उर्वरित जिल्ह्यांमध्येही निधी जमा होईल. काही बँकांमध्ये स्टेट बँक, पोस्ट बँक, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Kotak Mahindra Bank इत्यादी तांत्रिक अडचणी आल्या आहेत. अशा खातेदार बहिणींनी तात्काळ आपली केवायसी अपडेट करणे आवश्यक आहे. आधार लिंक आणि डीबीटी सक्रिय आहे का हे तपासा, अन्यथा पैसे पेंडिंग राहू शकतात. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे, पण काही श्रीमंत घरातील महिला, चारचाकी असणाऱ्या, शेतजमीन असणाऱ्या किंवा सरकारी नोकरदारांच्या पत्नींनीही अर्ज केले होते. सरकारने स्पष्ट केले की खरोखर पात्र आणि गरजू बहिणींनाच पैसे मिळतील. चुकीने लाभ घेतल्यास कारवाई होईल. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हे या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. राज्य सरकारने आता निर्णय घेतलाय की दर महिन्याची एक ठराविक तारीख फिक्स केली जाईल. त्या तारखेला प्रत्येक बहिणीच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल. त्यामुळे पुढे उशीर किंवा गोंधळ होणार नाही.
यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर खूप अफवा पसरवल्या जात होत्या, पण महिला व बालिका सेवा मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय की अफवांवर विश्वास ठेवू नका. खरी माहिती सरकार आणि अधिकृत स्रोतांवरूनच घ्या. लाडक्या बहिणींनो, आज आपण पाहिलं ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याचे हप्ते सुरू झालेत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये निधी वितरित झालाय, कोणत्या बँकांमध्ये अडचणी आहेत आणि पुढे सरकारने कोणते निर्णय घेतले आहेत. म्हणजेच आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुमच्या खात्यात हक्काचं तीन हजार रुपये जमा होणार आहेत. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यापर्यंत अजून महत्त्वाच्या अपडेट्स पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहणार आहोत. धन्यवाद.